सोबत आहे अगारोचा हा OTG. नमस्कार, मी पूनम तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या Recipe Show या चॅनलमध्ये. सगळ्यात महत्त्वाचा पार्ट येतो तर तो म्हणजे त्याच्या बेकिंगचा. तर त्यासाठी इथे आपल्याला हा OTG प्रीहीटला लावायचा. याचं टेम्परेचर 200 वरती आपण ठेवत आहोत आणि याचे खालचे आणि वरचे दोन्ही रॉड आपल्याला चालू ठेवायचे. टायमिंग 10 मिनिटासाठी. माझी मुलगी सई दही धपाटे जेवढ्या आवडीनं खाते ना तेवढ्याच आवडीनं पिझ्झा सुद्धा खाते. सध्याचं युगच असं आहे आणि प्रत्येकच घरची कंडिशन अशीच आहे, बरोबर आहे ना? तर त्याच्यामुळेच आज अतिशय सुंदर असा एक पदार्थ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि त्याच प्रवासामध्ये आपल्या आज आपण पाहणार आहोत इटालियन व्हेज लजानिया.
सोबत आहे.
आता बऱ्याच जणांनी हे नाव ऐकलं असेल, पदार्थ खाल्ला देखील असेल, पण काही जणांना हे नाव नवीन वाटेल. तर तुम्हाला गंमत सांगू का, अतिशय स्वादिष्ट असा हा पदार्थ लागतो. पास्ता तर सगळ्यांनी खाल्लाच आहे ना, तर पास्त्याचाच काहीसा प्रकार पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने याची मांडणी केली जाते आणि वेगळ्या पद्धतीने तो बेक केला जातो. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपण गॅसवरती कढई ठेवून घेतली आहे. यामध्ये 2 चमचे ऑलिव्ह ऑइल, तुम्ही रिफाइंड ऑइलचा सुद्धा वापर करू शकता. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेत आहोत. कांदा हलका असा ट्रान्सपरंट होऊ द्यायचा आहे. कांदा हलका असा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये आपण ढोबळी मिरची टाकतोय एक बारीक चिरलेली, अर्धा वाटी बारीक चिरलेलं गाजर, अर्धा वाटी कोबी, हे सुद्धा आपण हलकं असं परतवून घेणार आहोत. हलका असा क्रंच त्याच्यामध्ये राहिलेला आहे. अशा पद्धतीच्या झाल्यानंतर यामध्ये आपण टाकत आहोत chilli flakes, mix herb, oregano आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं एकत्र करून घेऊयात. आता हे आपलं स्टफिंग तयार झालेले भाज्यांचं, गॅस बंद करते आणि बाजूला ठेवून देऊयात. कढईमध्ये 2 चमचे बटर, एक छोटा चमचा एकदम बारीक असा चिरलेला लसूण टाकून घ्यायचा आहे आणि लसूण छान असा आपण परतवून घेऊ. मैदा 2 चमचे. आता हा मैदा आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. मैदा छान असा भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण दूध टाकतोय. दूध सगळं एकदम न टाकता 2 ते 3 बॅच मध्ये टाकायचंय आणि याच्या ज्या काही गुठळ्या आहेत त्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या. तर यामध्ये आपण एकूण 2 कप दूध टाकलेले. आता चिली फ्लेक्स पाव चमचा, मिक्स हर्ब पाव चमचा, ऑरिगानो पाव चमचा आणि थोडीशी काळ्या मिरीची पावडर, चवीनुसार मीठ टाकायचे आणि सोबतच एक चीज स्लाइस. चीज वितळलं की आपला हा व्हाईट सॉस तयार झालेला आहे. हा सुद्धा बाजूला काढून ठेवायचा आणि थोडा थंड होईल ना तसा हा घट्ट होत राहतो.
आता आपण परत एकदा गॅसवरती कढई चढवलेली आहे. याच्यामध्ये परत 2 चमचे ऑलिव्ह ऑइल, लसूण हलका असा परतला की यामध्ये आपण 2 मोठे चमचे एकदम बारीक चिरलेला कांदा टाकून घेतोय. कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये हे आपले कच्चे टोमॅटो आहेत जे मी मिक्सरला फिरवून याची पेस्ट करून घेतलेली आहे, हे आपल्याला 2 कप टाकायचंय. आता ही पेस्ट शिजवून घ्यायची. कच्च्या टोमॅटोची प्युरी शिजवून घेतल्यानंतर यामध्ये आपण बेडगी मिरची पावडर टाकत आहोत एक मोठा चमचा, आणि यामध्येच आपल्याला टाकायचा आहे टोमॅटो सॉस अर्धा वाटी किंवा अर्धा कप. टोमॅटो प्युरी 2 ते 3 मिनिट शिजवून घेतल्यानंतर यामध्ये आता आपण चिली फ्लेक्स टाकत आहोत पाव चमचा, ऑरिगॅनो अर्धा चमचा, बारीक केलेली काळ्या मिरीची पावडर अगदी थोडीशी, मिक्स हर्ब अर्धा चमचा, चवीनुसार मीठ. टोमॅटोचा जो आपण सॉस वापरलेला आहे त्यामध्ये पण मीठ आहे, मग त्या हिशोबानं मीठ टाकायचंय. हे सगळं हलवून घेऊयात, एकत्रित करूयात. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आता आपण साखर टाकणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता अगदी थोडीशी साखर घेतलेली आहे. तर इथे आपला हा रेड सॉस सुद्धा तयार झालेला आहे. गॅस मी बंद करते. आणि काय होतं, जनरली बाजारामध्ये ना याची शीट मिळतात, पण ते शीट आपण घरीच तयार करणार आहोत. त्यासाठी बाउलमध्ये 1.5 कप मैदा, चवीपुरतं मीठ, 1 टेबलस्पून बटर. आता यामध्ये आपण गरजेपुरतं पाणी टाकून हे छान असं मळून घेणार आहोत. हे अशा पद्धतीनं आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचंय आणि मळल्यानंतर सुद्धा याला परत एकदा आपण थोडंसं बटर घेतलेले ते चोळून घेणार आहोत. झाकून एक 10 ते 15 मिनिटांसाठी रेस्ट साठी ठेवूयात आपण. 10 मिनिटांनंतर आता आपण हा गोळा परत एकदा थोडासा मऊ करून घेणार आहोत. आपल्याला हे जे शीट आहेत ना ते असे पातळ करायचे असतात, त्यामुळे घेताना उंडा छोटा घ्यायचा आणि लाटताना पातळ लाटायचा. तर इथं आपलं हे लाटून झालेले आहे. त्या टीनमध्ये, ज्या ट्रेमध्ये तुम्ही हे सेट करायला ठेवणार आहात ना त्या हिशोबाने तुम्हाला याचं कटिंग करायचंय. तुम्ही आयताकार पण करू शकता किंवा माझ्याप्रमाणे असं चौकोनही करू शकता. इथे तुम्ही बघू शकता खूप सगळी तयारी आपण केलेली आहे, पण अगदी चुटकीसरशी खूप जास्त टीन लागतो. पण लक्षात ठेवा की OTG proof असा हा टीन असला पाहिजे, नाहीतर सरळ तुम्ही आपला केकचा जो टीन असतो ना त्यामध्ये सुद्धा हे सेट करू शकता. थोडंसं तेल इथं आपण ह्या शीट तयार करून ठेवलेल्या आहेत ना त्या एक एक अशा खाली लावून घ्यायच्या. आता आपला हा रेड सॉस तुम्ही बघू शकता खूपच अप्रतिम अशा पद्धतीचा दिसतोय, हा टाकून घेऊया. आता ह्या ज्या सगळ्या आपल्या व्हेजिटेबल्स आहेत ना त्याची एक लेअर, व्हाईट सॉस, हा सुद्धा तुम्ही बघू शकता मस्त क्रीमी अशा पद्धतीचा झालेला आहे. चीज स्लाइस आणि यावरती खूप सगळं हे मॉझरेला चीज. आणि आता आपल्याला सेम ह्याच स्टेप किंवा हीच प्रोसेस रिपीट करायची आहे 3 ते 4 वेळा. यावरती आपण छान दिसतं म्हणून अशी ढोबळी मिरची एकदम छोट्या छोट्या साईजमध्ये कट करून घेतली आहे आणि अशी ठेवून घ्यायची. थोडीशी चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो. अतिशय सुंदर असं हे दिसतंय वरनच, तुम्ही बघू शकता. आणि आपला जो टायमिंग लावला होता तो टायमिंग पण झालेला आहे. आता हा ट्रे आपण आतमध्ये ठेवून देऊयात. आता याचा टायमिंग आपण 20 मिनिटांसाठी लावतोय. 10 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता वरचं जे चीज आहे ना, वरची जी लेअर आहे ती पूर्ण मेल्ट झालेली आहे. दुसरी लेअर सुद्धा मेल्ट झालेली आहे, फक्त खालची तिसरी जी लेअर आहे ना ती हलकी अशी तुम्हाला जाणवतीये का की आहे तशी आहे. आणखीन एक जेवढा वेळ आपण लावलेला आहे ना तेवढ्या वेळामध्ये हे होऊन जाईल. आपले 20 मिनिट पूर्ण होत आलेले आहेत आणि इथं तुम्ही बघू शकता याला सुंदर असा रंग आलेला आहे आतल्या साईडनं. आता आपण काढून बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता सुंदर असा याला रंग आलेला आहे. परफेक्ट असा आपला हा व्हेज लजानिया तयार झालेला आहे. आपण सर्व करायला घेऊयात.
याच्या आतमध्ये आहे ना, एकतर आपण ते शीट वापरलं होतं ते मस्त असं वाफवलं गेलेलं आहे. जे वेगळे वेगळे सॉस वापरलेले आहेत त्या प्रत्येकाचा फ्लेवर वेगळा येतो आणि सोबतच अर्थातच चीज, तर त्यामुळे अप्रतिम असं हे झालेलं आहे. आजची रेसिपी परफेक्ट होण्यामागे सगळ्यात महत्त्वाचा रोल होता तो म्हणजे अगारोच्या या OTGचा. जर तुम्हाला हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, तुम्ही नक्की चेक करू शकता. अगदी रिझनेबल प्राइसमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीचा OTG मिळेल. चला तर मग परत एकदा भेटूयात अशाच एका छान आणि नवीन अशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.